राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी खूप खूप स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये ना तुम्हाला एकदम सोपे आणि तुम्हाला रिझल्ट पाहिजे असा देणारे व्यायाम घेऊन आलेली आहे. तुम्हाला अगर दहा दिवसामध्ये तुम्हाला कंबर आणि पोट पूर्णपणे सपाट करायचं आहे तर कोणता व्या व्यायाम करायचा आणि कसा व्यायाम करायचा, सोपा पण पाहिजे आणि सोप्याच बरोबर तुम्हाला वजन कमी करणारा आणि तुम्हाला रिझल्ट देणारा असा व्यायाम पाहिजे ना, तर आजचा व्यायाम मी तसाच घेऊन आलेली आहे. खूप सोप्या पद्धतीनं आणि तुम्हाला एकदम तुमच्या असं बसून ह्या पद्धतीनं बसून गुडघ्यांवरती बसून तुम्ही एकदम सोप्या पद्धतीनं हे व्यायाम करू शकता. अगर तुम्हाला गुडघ्यांना काही त्रास होतोय तर तुम्ही त्याच्याखाली काही पिल्लो वगैरे ठेवून हा व्यायाम करू शकता. पण हा व्यायाम तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट देणारे व्यायाम आहे मित्रांनो. खूप सोपे पण आहेत. हे बघा काय करायचं आहे आता, या पद्धतीनं तुम्ही गुडघ्यांवरती बसले, तुमच्या पायांच्या गुडघ्यांच्या खाली काहीतरी पिल्लो वगैरे घ्या, नरम सॉफ्टवाला घ्या आणि त्यांना हा एक्सरसाइज व्यायाम करा. हे बघा आता काय करायचं आहे, तुमच्या दोन्ही हातांना पाठीमागे घेऊन जायचं आहे आणि डाव्या साईडला उजव्या साईडला आणि खाली बसायचं आहे. डावी साईड उजवी साईड आणि खाली बसायचं आहे. हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे पंचवीस टाईम. खूप सोपा आहे मित्रांनो. पंधरा पंधराचा सेट करून पण करा, नाहीतर डायरेक्ट पंचवीसचा सेट करून पण बघा. पंधराचा सेट केला तर तुम्हाला तीस टाईम करावा लागेल आणि पंचवीसचा सेट तुम्ही डायरेक्ट पण करू शकता. पण हां, तुमचं पूर्णपणे कंबर आणि पोट कमी होणार आहे. तर काय करायचं आहे, हे बघा या पद्धतीनं पाय गुडघ्यांवरती यायचं आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. पूर्णपणे तुमचं कंबर आणि पोट कमी करणारा व्यायाम आहे. आता याच्यातच काय करायचं आहे, दुसरा व्यायाम देते. दुसऱ्या व्यायामामध्ये काय करायचं मित्रांनो, एका कमरेवरती तुम्हाला हात ठेवायचा आहे आणि असं सरळ राहायचं आहे आणि दुसरा हात आहे ना ह्याच पद्धतीनंच घेऊन तुम्हाला जमिनीला टेकवायचा आहे, परत यायचं आहे. सोपं आहे पण हो तुमच्या कमरेला ताण देणार आहे. हे बघा, ह्या साईडला जात आहे, ह्या साईडला ताण पडतोय. परत यायचं आहे, परत जायचं आहे, परत यायचं आहे, परत जायचं आहे. बेडवरती बसलेले, सोफ्यावरती, नरम गाद्यावरती बसलेले, लगेच सुरू करा. एक, पन्नास टाईम करायचा आहे, पंचवीस पंचवीसचा सेट घ्या. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. सेम परत दुसऱ्या साईडनं करायचं. थोडं फा फास्ट पण केलं, जोरात पण केलं तरी चालेल. जितकं जोरात करा तितकं ताण दुसऱ्या साईडला पडतोय. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. बघा किती रिझल्ट भेटेल तुम्हाला पटकन. यातच आता मी पुढचा व्यायाम देते. पुढच्या व्यायामामध्ये काय करायचं आहे, गुडघ्यांवरती यायचं आहे, हातांना समोर ठेवायचं आहे, उजवी साईड डावी साईड, परत समोर यायचं आहे, उजवी साईड डावी साईड. दोन्ही साईडनं जितकं तुम्हाला नेता येईल ना तितकं त्या पद्धतीने न्यायचं आहे आणि हा व्यायाम करायचा आहे मित्रांनो. नक्की रिझल्ट भेटणार आहे. तीस टाईम करायचा आहे, पंधरा पंधराचा सेट घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. सोप्या पद्धतीनं आणि सोपे सोपे व्यायाम करून वजन कमी करायचं आहे. आता पुढच्या व्यायामामध्ये काय करायचं आहे? पुढच्या व्यायामामध्ये फक्त हाताला पुढे न्यायचं आहे, हात असेच राहतील आणि पाठीमागे नेऊन तुम्हाला खाली बसायचं आहे. ज्यावेळेस तुमचे हात मागे जातील त्यावेळेस तुम्हाला बसायचं आहे, परत उठायचं आहे, परत बसायचं आहे, उठायचं आहे, बसायचं आहे. जितकं तुम्हाला उठता येईल फास्ट, जितकं जोरात करता येईल तितकं जोरात करायचं आहे, तितकंच तुमचा फॅटवरती रिझल्ट भेटतो. आणि हा व्यायाम करायचा तीस टाईम, पंधरा पंधराचे सेट करून तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. सोपे व्यायाम आहे, नक्की करून बघा, तुम्हाला नक्की याचा रिझल्ट भेटेल. व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की सांगा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.